ही गोष्ट आहे स्वातंत्र्यापूर्वीची, इंग्रजांना सळो की पळो करून सोडलेल्या सुलताना डाकूची. या डाकूचा दरारा इतका होता की ब्रिटिशांनी त्याला पकडण्यासाठी 15 खास पोलीस पथकं तयार केली होती. ब्रिटिश त्याला ताब्यात घेण्यासाठी जंग जंग पछाडत होते, पण स्वतःचा चपळपणा आणि लोकांची साथ यामुळे तो त्याच्या बेड्यांपासून बराच काळ दूर राहिला. या सुलताना डाकूची दहशत उत्तर प्रदेश, बिहार, बंगाल, मध्य प्रदेश, पंजाब ते पार पाकिस्तान, अफगाणिस्तानच्या सीमेवरच्या भागापर्यंत पसरली होती. त्याच्या कारवायांचं क्षेत्र होतं आत्ताचं उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडचा जंगली आणि तराई प्रदेश. तेव्हा हा परिसर ब्रिटिशांच्या संयुक्त प्रांताचा भाग होता. 1920चं दशक होतं. हा सुलताना डाकूही तेव्हा ऐनविशीतच होता. या परिसरातले लोक तेव्हा केवळ दोघांनाच माणसांमधला देव मानायचे. एक होता शिकारी Jim Corbett, ज्याच्या नावानं उत्तराखंडच्या तराईतलं एक अभयारण्य प्रसिद्ध आहे. दुसरा होता सुलताना डाकू. त्या काळात या भागात नरभक्षक वाघांनी धुमाकूळ घातला होता. लोक दिवसा ढवळ्या घरातून बाहेर पडायला घाबरायचे. तेव्हा जिमनं मोठ्या हिमतीनं स्वतःचे प्राण धोक्यात घालून एका एका वाघाला आपल्या बंदुकीनं टिपून काढलं होतं. इथली माणसं त्याच्या प्रेमात होती, पण जिम कॉर्बेटसाठी मात्र सुलताना डाकू आदरस्थानी होता. तो त्याला गरिबांचा रॉबिन हुड म्हणायचा. ही उत्तराखंडी जनता सुलताना डाकूला का देव मानायची? कारण तो दरोडेखोर असला तरी गरिबांना मदत करायचा. जे अगोदरच गरीब आहेत त्यांना लुटून काय होणार, त्यापेक्षा श्रीमंतांना लुटू आणि ते सामान गरिबांमध्ये वाटून टाकू, अशी त्याची फिलॉसॉफी होती. श्रीमंतांकडून लुटलेली अमाप दौलत त्याने इथल्या गोरगरिबांत वाटून टाकली. मदतीच्या आशेनं त्यांच्याकडे आलेला कुणीही गरीब रिकाम्या हाती माघारी गेला नाही. हा डाकू आपल्या टोळीसाठी जो काही शिधा लागायचा त्याचे दाम दुप्पट पैसे दुकानदारांना द्यायचा. गरिबांच्या पोरीबाळींवर वाकडी नजर टाकली तर तो कठोरात कठोर शिक्षा त्याला द्यायचा. त्यामुळेच त्याच्याबद्दल या परिसरात आजही आदरानं बोललं जातं. सुलतानाचा जन्म उत्तर प्रदेशातल्या बिजनौरचा, त्यामुळे त्याला शेर ए बिजनौर म्हणूनही उल्लेख केला जातो. त्याच्या करिश्म्यानं अनेक दंतकथांना जन्म दिलाय. हा डाकू एकमेव असावा की ज्याच्यावर भारत, पाकिस्तान आणि इंग्लंडमध्ये सिनेमे बनलेत आणि नाटकंही लिहिली गेली आहेत. अर्थात त्याच्या क्रूरतेच्या कहाण्याही हृदयाचा तितकाच थरकाप उडवणाऱ्या आहेत. ज्या श्रीमंतांच्या घरी तो डाका घालायचा तिथं समजा एखाद्याकडून जरी विरोध झाला की कुटुंबातल्या एकूण एक माणसाची खंडोळी करायचा, घर बेचिराग करून टाकायचा. त्याच्या विध्वंसाच्या कहाण्या ब्रिटिश प्रशासनापर्यंत पोहोचल्या होत्या. त्यामुळेच त्यांनी त्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करायचं असं ठरवलं होतं. सुलताना डाकूचा शेवट त्याच्या एका महत्वाकांक्षी योजनेमुळे झाला. हो, एकदा त्याने थेट किल्लाच लुटायचा प्लॅन आखला होता. हा किल्ला बिजनौर जवळच्या जलपूरमध्ये आहे. त्यावेळी किल्ल्यात तिथला 85 वर्षांचा सरदार सिब्बा सिंग, त्याची पत्नी रामप्यारी देवी आणि तरुण नात ओमवती देवी राहत होते. या सरदाराकडे शेकडो एकर जमीन होती. सुलतानाचा तिच्यावरही डोळा होता असं म्हणतात. 20 मे 1922चा दिवस होता. किल्ल्यावर गुरखा रक्षकांचा पहारा होता. सुलतानानं त्याच्या टोळीसह कुऱ्हाडी आणि बंदुका घेऊन हल्ला केला.
गुरख्यांनी सुलतानाच्या टोळीचा शर्थीने मुकाबला केला. या झटापटीत डाकूंच्या सर्व गोळ्या संपल्या. अखेर त्यांनी किल्ल्याच्या तटावरून चढाई करत आतमध्ये प्रवेश केला. आग लावून सगळा वाडा बेचिराख करून टाकला. सरदार आणि त्याच्या कुटुंबाला मारायची त्याची योजना सफल झाली नाही, कारण गावकऱ्यांनी अगोदरच त्यांना सुरक्षितरित्या बाहेर काढलं होतं. सुलताना सिंगचा हा उपद्रव सरदाराने ब्रिटिशांच्या कानी घातला. या धाडसी हल्ल्याची माहिती प्रांतात सर्व दूर पसरली. त्यामुळे सुलतानाला पकडण्यासाठी ब्रिटिशांवर आणखी दबाव वाढला. त्याला पकडण्यासाठी फ्रेडी यंग या तरुण अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आली होती. हा तडफदार आणि धाडसी अधिकारी फ्रेडी 1909 मध्ये संयुक्त प्रांतात असिस्टंट पोलीस सुप्रिटेंडंट म्हणून रुजू झाला होता. दरोडेखोरांच्या कार्यपद्धतीचा अभ्यास करून त्यांना पकडण्यात तो निष्णात होता. तेव्हापासूनच सुलतानाचे कारनामे तो ऐकून होता. त्याने सुलतानाला खिंडीत पकडण्यासाठी विशेष पोलीस पथक तयार केलं. तराईचं जंगल आणि आसपासचा सगळा परिसर पिंजून काढण्यास सुरुवात केली. तब्बल 2 वर्ष हा शोध सुरू होता, पण सुलताना काही हाती लागत नव्हता. पोलीस देखील त्याला वचकून होते. दंतकथा अशी देखील सांगितली जाते की तराईच्या प्रदेशात त्याचा एवढा दरारा होता की निर्जन ठिकाणांवरल्या एखाद्या पोलीस ठाण्याजवळून तो जेव्हा जात असेल तेव्हा तिथले पोलीस कर्मचारी स्वतःहून आपली हत्यारं त्याच्यासमोर टाकून देत होती. पण पोलिसांनी पेरलेल्या खबऱ्यांनी आपलं काम चोख केलं. फ्रेडीने आखलेली योजना सफल झाली. तो हरिद्वारजवळ लपून बसल्याची खबर फ्रेडीला मिळाली आणि गाफील सुलतानाला पकडण्यात फ्रेडीला यश मिळालं. बरेलीच्या तुरुंगात 8 जून 1924ला त्याला फाशीवर लटकवण्यात आलं. तर सुलतानाला मदत करणाऱ्याला 40 कुटुंबांना काळ्या पाण्याची शिक्षा सुनावण्यात आली. सुलतानाला पकडणाऱ्या फ्रेडीला ब्रिटिश सरकारनं थेट कमांडर ऑफ इंडियन एम्पायरचा किताब दिला. त्याने आपल्या कारकिर्दीत उत्तर भारतातल्या डझनभर दरोडेखोर टोळ्यांचा खात्मा केला. त्याच्या या धडाकेबाज कामगिरीमुळं ब्रिटिश सरकारनं त्याला वयाच्या 41व्या वर्षी इन्स्पेक्टर जनरलपदी बढती दिली होती. ब्रिटिशांसाठी एका खुंखार दरोडेखोराचा अंत झाला. उत्तराखंडच्या जनतेसाठी सुलतान डाकू रॉबिनहुड होता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच गोष्टींसाठी आमच्या LagavBatti या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.